आमचे मित्र अजयभाऊ माळी यांनी नव्याने सुरुवात केलेला pancha गाडी, त्या ठिकाणी तुमची two wheeler असू द्या, three wheeler असू द्या किंवा four wheeler गाडी असू द्या, मुक्ताईनगर किंवा मुक्ताईनगरच्या परिसरामध्ये जर कुठेही pancha झाली तर एक कॉल आणि तुमचा problem solve. या परिस्थितीमध्ये त्यांनी ते काम चालू केलेलं आहे. Omni gadi आहे, त्यामध्ये त्यांनी ठेवलेलं सर्व पंचरचं साधन सामुग्री त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सेवा देण्यासाठी ते तत्पर असतात. तुम्ही दिवसा असू द्या, रात्री असू द्या, चोवीस तास तुमच्या सेवेसाठी आहे. फक्त विषय एकच आहे की तुम्ही त्यांना ज्या ठिकाणी बोलवत आहात त्या ठिकाणचा सर्व्हिस चार्ज, पंचरच्या व्यतिरिक्त सर्व्हिस चार्ज जो आहे तो तुम्हाला द्यावा लागेल, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. आता तुम्ही बघू शकतात की मुक्ताईनगरमध्येच रेणुका माता नगरमध्ये गाडी pancha झालेली होती. आम्ही तिकडनं जात असताना त्या ठिकाणी मला ती गाडी pancha दिसली, तेवढ्यात मी त्यांना फोन लावला, ते लगेच त्या ठिकाणी येऊन त्यांना सेवा देण्यासाठी तत्पर आहेत. आपण तुम्ही समोर बघू शकताय की त्या ठिकाणी गाडी लगेच आणल्यानंतर त्यांना सेवा ते तुमच्यासमोर आमच्यासमोर देत आहे. असली सेवा
middle तो तुझं दाखव खाली बरोबर
तुमच्या जवळपास मुक्ताईनगरच्या परिसरामध्ये कोणालाही अडचणीच्या वेळेस जर काही problem येत असला तर नंबर दिलेलाच आहे, तुम्ही त्यांना केव्हाही फोन लावू शकतात.
नॉर्मल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.